महाविकास आघाडी पालघर लोकसभेच्या उमेदवार भारती कामडी यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आदित्य ठाकरे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
ती जी आहे ती चाळीस पेक्षाही अधिक जागा जिंकेल आणि जे भाजप सोबत आहेत त्यांनाच लोक मतदान करतील.
मला वाटतं म्हणूनच सगळे नेते भाजपचे इथे एवढ्या वेळा येतात. त्यांना माहिती आहे की MAHARASHTRA ला गेल्या दोन अडीच वर्षात MAHARASHTRA ने जो अन्याय सहन केलेला आहे, अन्याय पाहिलेला आहे भाजपकडून, तो आता आम्ही सहन करणार नाही.
सर, हेम हेमंत सोरेन म्हणाले की जो मुसलमानांचा वोट आहे तो वोट जिहाद करून आहे असं त्यांनी म्हणाले.
हेमंत सोरेन आता जेलमध्ये, ते कुठून म्हणाले?
सर, अ, बहुजन विकास आघाडीने आरोप केलेला आहे की पोर्ट बाबत तुमची जी भूमिका आहे ती दुटप्पी आहे, काय सांगाल?
मला वाटतं त्यांना नक्की विचारा ते कुठच्या बाजूला आहेत, कारण जिथे सरकार असतं तिथे ते सरकत असतात. महत्वाची गोष्ट हीच आहे, जसं मी सांगितलं, आम्ही स्थानिक जनतेसोबत आहोत, कुठच्याही ठेकेदारासोबत राहणार नाही.
हे हे- हे-
इथं विद्यमान विद्यमान आमदार हा त्यांनी उमेदवार दिलेला आहे. तुम्हाला काय वाटतं की तुमच्या याच्यात लढत काय असेल?
मला वाटतं आपल्याला माहिती आहे, ते लोक पाहत आहेत, आपण सोबत आहेत, ताईंच्या सोबत आहेत आणि सगळी महाविकास आघाडी इथे कामाला लागली.
हेम हेमंत शर्मा म्हणाले, हेमंत शर्मा म्हणाले.
मी पाहिलेलं आहे, आम्ही आज अर्ज दाखल केलेला आहे. मोठ्या जल्लोषात सगळेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते इथे आलेले आहेत आणि ही सीट आम्ही जिंकणार हे निश्चित आहे.
ओके, आज आज या ठिकाणी भाजपाचा उमेदवार जो आहे अद्यापही आणखी स्पष्ट झालेला नाहीये, कुणाला उमेदवारी द्यायची याच्यात तळ्यात मळ्यात आहे, काय सांगणार?
भाजपकडे आणि एनडीए कडे वातावरण जे आहे ते गढूळ होत चाललेलं आहे. आपण पाहिलं असेल मुंबईत देखील अनेक ठिकाणी ते सीट्सवर नाव अजून देऊ शकले नव्हते, काल परवाकडे दिलेले आहेत.
बूम खाली घ्या.
मला वाटतं त्याच्यातून चित्र स्पष्ट आहे की एका बाजूला महाविकास आघाडीच्या सोबत संपूर्ण MAHARASHTRA आहे, दुसऱ्या बाजूला भाजपला उमेदवार सापडत नाही.
भाजपाने भाजपाने
तो ये प्यार का एक प्रदर्शन है यहाँ.
ए खाली घ्या.
आदित्य साहेब, भाजपाने भाजपाने ठाणे ठाकरे आणि पवार या दोघांमध्ये लढत लावण्यासाठी जवळपास जे उमेदवार आहेत ठाकरे परिवार परिवारामधले दिलेले आहेत, शिवसैनिकाला शिवसैनिक दिलेला आहे, याबाबत मुद्दाम हे करण्यासाठी.
सर, वा, वाढीव
ही भाजपाची वृत्ती, घाणेरडी वृत्ती ही लोकांसमोर आलेली आहे. घाणेरडं राजकारण, एवढं गलिच्छ राजकारण कधीही MAHARASHTRA त झालं नव्हतं, देशात झालं नव्हतं, तेवढं आज आपण पाहत आहोत. पण अजूनही भाजपा नोटबंदीवर बोलायला तयार नाही, जीएसटीवर बोलायला तयार नाही, पंधरा लाखाचं जे खात्यात येणार त्याच्यावर बोलायला तयार नाही, प्रधानमंत्री आवास योजना असेल त्याच्यावर बोलायला तयार नाही. नेमकं दहा वर्षात भाजपाने केलं काय देशासाठी आणि MAHARASHTRA साठी ते अजून बोलायला ते तयार नाही.
सर, महायुतीचा महायुतीचा उमेदवार पालघरमध्ये अजूनही डिक्लेअर नाहीये, काय बोल?
सर सर इकडे पोर्ट
महायुतीत थोडं कन्फ्युजन आहे की ईडीतून द्यायचा, सीबीआयतून द्यायचा, आयटीतून द्यायचा की कोणाकडून द्यायचा.
सर, इकडे जो पोर्टचा विषय आहे, पोर्ट बांधणार होते त्या विषय केंद्र सरकारने देखील परवानगी दिली आहे, मात्र उद्धव ठाकरेंनी त्यांचा विरोध केला आहे. काय यावर तुमची प्रतिक्रिया?
आमची भूमिका प्रत्येक ठिकाणी स्पष्ट असते, मग नाणार असो, बारसू असो, वाढवण असो, आम्ही स्थानिक जनतेच्या सोबत उभे राहणार म्हणजे राहणार, भूमिपुत्रांच्या सोबत राहणार.